हॅलो एव्हरीवन, my Marathi शब्दकोश या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. नवीन नवीन शब्द वापरून वाक्य बनवण्याचा प्रयत्न करताय ना मित्रांनो? केलाच पाहिजे. वाक्य बनवून ती मोठ्याने बोलण्याचा दोन तीन वेळा प्रयत्न केला तर नंतर आपोआप शब्द तोंडात यायला लागतात. ट्राय करून बघा मित्रांनो, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आज आपल्या सिरीजचा अकरावा दिवस आहे. आजच्या शब्दांना सुरुवात करण्या अगोदर कालच्या शब्दांना एकदा रिवाईज करून घेऊया. Brim, broad, bruise, bug and brutal. तर हे कालचे काही शब्द होते. आता आजचे शब्द बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे बॅकअप, म्हणजे पर्यायी व्यवस्था. याचेच समानार्थी शब्द बघूया. सपोर्ट म्हणजे समर्थन, मदत किंवा आधार देणे. दुसरा शब्द सबस्टिट्यूट म्हणजे पर्याय, मुख्य गोष्ट उपलब्ध नसताना वापरण्यात येणारी गोष्ट किंवा व्यक्ती. याचेच विरुद्धार्थी शब्द फेलियर म्हणजे अपयश, यश मिळवण्यात असमर्थता. दुसरा शब्द वीकनेस म्हणजे कमजोरी, समर्थन किंवा मदतीचा अभाव. याचे उदाहरण बघूया. Always keep a backup of important files to avoid data loss. Data गमावण्यापासून वाचण्यासाठी नेहमी महत्त्वाच्या फाईल्सचा बॅकअप ठेवा. दुसरा शब्द आहे बॅकवर्ड म्हणजे मागे किंवा उलटा. याचे समानार्थी शब्द बघूया. रिव्हर्स म्हणजे उलटा, मागे जाणारा किंवा उलट दिशेने जाणारा. दुसरा शब्द आहे रिट्रीटिंग म्हणजे माघार घेणारा, पुढे जाण्याऐवजी मागे सरकणारा. विरुद्धार्थी शब्द बघूया. फॉरवर्ड म्हणजे पुढे, प्रगती किंवा पुढील दिशेने जाणारा. दुसरा शब्द आहे प्रोग्रेसिव्ह म्हणजे प्रगत, सुधारणेकडे झुकलेला किंवा पुढे जाणारा. याचेच उदाहरण बघूया. He took a backward step to avoid falling. तो पडण्यापासून वाचण्यासाठी एक पाऊल मागे गेला. नेक्स्ट वर्ड बँकरप्ट म्हणजे निर्धन. याचेच समानार्थी शब्द इन्सॉल्व्हेंट म्हणजे दिवाळखोर, आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे कोसळलेला. दुसरा शब्द रुइन्ड म्हणजे नष्ट झालेला, आर्थिक किंवा व्यावसायिकदृष्ट्या पूर्णतः कोसळलेला. याचेच विरुद्धार्थी शब्द वेल्दी म्हणजे श्रीमंत, खूप संपत्ती आणि पैसा असलेला. दुसरा शब्द आहे प्रॉस्पेरियस म्हणजे समृद्ध, वाढ आणि भरभराट झालेला. याचेच उदाहरण.
After suffering huge losses, the company went bankrupt. मोठ्या नुकसानीमुळे ती कंपनी दिवाळखोर झाली. नेक्स्ट वर्ड बेअर म्हणजे अनवाणी किंवा उघडे बोडके. याचेच समानार्थी शब्द बघूया. नेकेड म्हणजे निर्वस्त्र, झाकलेला किंवा आच्छादित नसलेला. दुसरा शब्द एम्प्टी म्हणजे रिकामा, कमी किंवा कशाचाही अभाव असलेला. विरुद्धार्थी शब्द बघूया. कवर म्हणजे आच्छादित, कशाने तरी झाकलेला. दुसरा शब्द फुल म्हणजे भरलेला, पूर्ण किंवा परिपूर्ण असलेला. याचेच उदाहरण बघूया. He walked on the hot sand with bare feet. तो गरम वाळूवर अनवाणी पायांनी चालला. नेक्स्ट वर्ड बार्न म्हणजे धान्य कोठार. याचेच समानार्थी शब्द बघूया. स्टोर हाऊस म्हणजे गोदाम, सामान साठवण्यासाठी वापरली जाणारी जागा. दुसरा शब्द शेड म्हणजे लहान किंवा मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी वापरण्यात येणारे संरचनात्मक स्थान. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. मॅन्शन म्हणजे वाडा, मोठी आणि अलिशान इमारत. दुसरा शब्द हाऊस म्हणजे घर, राहण्यासाठी असलेली जागा. याचे उदाहरण बघूया. The farmer stored the harvested wheat in the barn. शेतकऱ्याने कापणी केलेले गहू गोडाऊनमध्ये साठवले. तर मित्रांनो, हे होते आजचे काही शब्द आणि त्याचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. याचा वापर तुम्ही दिवसभरात जिथे बोलता येईल तिथे करू शकता. रोज ठरवा की ॲटलिस्ट पाच शब्द मी रोज दिवसभरात वापरण्याचा प्रयत्न करेल आणि बोलण्याचा देखील. मित्रांनो, पाठांतर करून नाही तर बोलून बोलूनच शब्द तुमच्या लक्षात राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English. Take care. Bye.